नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज दिल्लीच्या राजकारणाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. दिल्लीचे राजकारण गरम झालेलं आहे, सत्तेमध्ये चढओढ चाललेली आहे आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार राहतं का जातं अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. ऑपरेशन सिंदूर आणि त्यामुळं विदेश नीती फेल झाल्याची भावना जनतेमध्ये झाली आणि ऑपरेशन सिंदूरची बोलणी ही ते सीज फायर का झालं, ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भामध्ये खरी वस्तुस्थिती सांगण्याच्या संदर्भात राहुल गांधी यांनी लोकसभेमध्ये आग्रह धरला आणि ओम बिर्ला यांच्याकडं सविस्तर चर्चा करण्याची मागणी केली. राज्यसभेमध्ये धनखड यांनी सदरची बोलणी सविस्तर केली जाईल असं सांगितलं. असं असताना लोकसभेमध्ये ओम बिर्ला हे चर्चेला तयार नाही आणि त्यामुळं काल संसद ही ठप्प झाली. अनेक वेळा विरोधी पक्षांच्या लोक लॉबीमध्ये आली आणि त्यांनी भूतपूर्व गोंधळ घातला आणि त्यामुळे ओम बिर्ला यांनी संसदेचं कालचा दिवस हा संपवला आणि हेच आता पुढे चालणार आहे असं एकंदर चित्र आहे. सरकार सिंदूर ऑपरेशनच्या बद्दल चर्चा करायला जोपर्यंत तयार नाही तोपर्यंत लोकसभेचं सदन चालू द्यायचं नाही अशी भूमिका राहुल गांधी, काँग्रेस, समाजवादी पार्टी, इंडिया आघाडीने घेतलेला आहे. कधी नव्हता एवढा आक्रमक विरोधी पक्ष झालेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आता बॅकफुटवर आलेली आहे, कारण भारतीय जनता पार्टीकडे 240 सीट्स आहेत, जी बहुमताचा आकडा 273 आहे आणि त्यामुळे आता कसरत करावी लागणार आहे. आणि पहिला बळी आज धनखड यांचा गेलेला आहे. धनखड यांनी प्रकृती अस्वस्थ असल्याकारणानं उपराष्ट्रपतीचा राजीनामा दिला आणि धनखड यांच्या जागेवर कोण हा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि अनेक नावं चर्चेला येत आहेत. नितीश कुमार यांचं नाव आहे, तसंच CJ Chandrachud यांचं नाव देखील पुढे येत आहे किंवा नड्डा देखील त्या जागेवर फिट बसू शकतात असं एक चित्र आहे. असं जरी असलं तरी ज्या पद्धतीनं आता दिल्लीमध्ये गोंधळ चालू आहे, दिल्लीमध्ये सत्तेचं काटछेट चालू आहे आणि मोदी शहा लॉबी विरुद्ध RSS विरुद्ध इंडिया आघाडी अशी आता लढाई चालू आहे आणि लोकशाही टिकवली पाहिजे. या देशाच्या ज्या काही ज्या संस्था आहेत, ज्या स्वतंत्र संस्था आहे, न्यायालय असो, ED असो, CBI असो, या स्वतंत्र संस्था कुठेतरी टिकल्या पाहिजेत आणि लोकशाही टिकली पाहिजे. आणि त्या पद्धतीनं अनेक लोक आता पुढे आलेले आहेत. माजी आजी खासदार या संदर्भात पुढे झालेले आहेत. वेगवेगळ्या पक्षाचे नेते, वृत्तपत्रकार, वेगवेगळ्या प्रकारे विचारवंत आता पुढे आलेले आहे आणि भारतामध्ये कधी नव्हती एवढी अद्भुत परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता भारतीय जनता पार्टीमध्ये अंतर्गत कलह सुरुवात झालेला आहे. RSS आणि गुजरात लॉबी यांच्यामध्ये मोठी आता चढाई चालू आहे. मोदी, शहा आणि RSS तसेच काही देशप्रेमी लोक यांच्यामध्ये आता चढाओढ आहे. बघूया कशा प्रकारे आता ही भूमिका जाते. लोकसभेमध्ये विरोधी पक्ष हे प्रखरपणे एकत्र आलेले आहे. समाजवादी पार्टी असो किंवा काँग्रेस असो किंवा ममता तृणमूल काँग्रेस असो, सर्व लोक हे आता संघटित झालेले आहेत. त्याच्यात SIR, त्याच्यातच बिहारमध्ये मतदार वोटिंग लिस्टमध्ये जी काही छाननी चालू आहे आणि या छाननीमध्ये काही प्रश्न विचारलेले आहेत आणि या ठिकाणी नागरिकतेचाच प्रश्न पुढे आलेला आहे आणि या देशातील नागरिक ठरवण्याचा अधिकार ठराविक अधिकाऱ्यांना देण्याचा प्रकार चाललेला आहे. निवडणूक आयोगाने त्या दृष्टिकोनाने भूमिका घेतलेली आहे आणि सर्व शासकीय यंत्रणा ही कामाला लावलेली आहे आणि अचानक काही कामं लागल्यामुळं सर्वत्र गोंधळ परिस्थिती आहे. प्रशासनामध्ये गोंधळाची परिस्थिती आहे आणि यामुळे आता भारताची लोकशाही टिकवण्याचे आव्हान सर्वांना आहे आणि आता सर्वांनी आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे. लोकशाही टिकवण्यासाठी, निकोप चालण्यासाठी, प्रामाणिकपणा, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे टिकवण्यासाठी सर्व राजकीय पक्षाचे नेते, पुढारी यांनी आता जागरूक राहिलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीच्या मध्ये असलेले RSSचे चांगले विचाराचे लोक असतील किंवा जे आता देशाच्या बद्दल काळजी असलेली लोक आता एकत्र येत आहेत. मंथन चिंतन चाललेलं आहे. लोकशाही वाचवण्यासाठी आता जो प्रयत्न चाललेला आहे तो कशा प्रकारे आता त्याला वळण घेत आहे हे काही थोड्या दिवसात दिसून येणार आहे. आणि या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.